आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसतोय. सिद्धार्थ उद्यानातील भिंत कोसळली आहे. दुर्घटनेत दोन महिलांचा मृत्यू झालाय तर पाच जण जखमी असल्याची माहिती आहे. सिद्धार्थ उद्यानाच्या भिंतीसाठी महापालिकेनं तीनदा स्ट्रक्चरल ऑडिटचा आदेश दिला होता. या आदेशाला कंत्राटदाराची केराची टोपली दिल्यानं दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे आता या मृत्यूला जबाबदार असलेल्या या अधिकाऱ्यांवरती कशी कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल.
प्रवेशद्वार ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये ती कोसळून दोन महिलांचा मृत्यू मृत्यू झाला, दोन महिला जखमी आहेत आणि दोन लहान मुलं जखमी आहेत. दुर्दैवी घटना आहे. मी कॉर्पोरेशनला आदेशित केलेलं आहे की मृतांना पाच पाच लाख रुपये देण्याचं त्यांनी मी जाहीर केलेलं आहे. तसेच जे जखमी आहेत त्यांचा सगळा उपचार कॉर्पोरेशनतर्फे केला जाईल. ती कुणी बांधली, त्याची देखभाल का झाली नाही या संदर्भात चौकशी करून जर त्यात कुणी दोषी आढळला तर त्याच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा आदेश मी आयुक्तांना दिले आहे.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, सिद्धार्थ उद्यानातील ही भिंत कोसळली, कंत्राटदारावर काही कारवाई करण्यात आली आहे का?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या सिद्धार्थ उद्यानामधील सिद्धा भिंत जी आहे ती कोसळली, यामध्ये दोन महिलांचा मृत्यू झाला आहे, तर पाच जण जे आहेत ते गंभीररित्या जखमी देखील यामध्ये झालेले आहे. यावेळी जर पाहिलं तर महा मनपा आयुक्त श्रीकांत श्रीकांत जे आहेत त्यांनी या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि सदरील याचे सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे पत्र देखील दिले होते की याचं ऑडिट करण्यात यावे अशी देखील पत्र काढण्यात आलं होतं. मात्र कॉन्ट्रॅक्टदाराने सदरीवरती केराची टोपली दाखल्याचे यामध्ये निदर्शनास आलं आहे. त्यामुळे आता मनपा आयुक्तांनी या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर पालकमंत्र्यांनी देखील मृतांच्या मृत जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना पाच लाखाची मदत घोषित केलेली आहे. त्याचबरोबर जखमींना मोफत उपचार होतील हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने हे काम केलं होतं त्याच्यावरती आता कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता अद्यापही त्यावरती कारवाई झाली नाही, परंतु आज महानगरपालिका आयुक्त जे आहेत ते आता नेमकी त्या कॉन्ट्रॅक्टदारावरती काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे याकडे आपलंही लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.